आज आपण बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र महाटेट दोन हजार चोवीस लेक्चर सिरीजचं सहावं लेक्चर बघणार आहोत. आज आपल्याला बघायचं आहे बालकांच्या विकासाच्या अवस्था भाग एक. यामध्ये आपल्याला बालकांच्या विकासाच्या जन्मोत्तर आणि जन्मपूर्व अवस्थांचं अभ्यास करायचा आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. आणि यापूर्वीचे जर पाच लेक्चर जर तुम्ही बघितले नसतील या लेक्चर सिरीजचे तर ते पण बघून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अभ्यासाची व्यवस्थित लिंक लागेल. चला तर मग सुरुवात करूया बाल विकासाच्या अवस्थांचा अभ्यास करण्यासाठी. तर बाल विकासाच्या काही विविध ज्या अवस्था आहेत त्यासाठी काय आहे की बाल विकासाच्या अवस्थांसाठी शारीरिक वय हा निकष मांडण्यात आलेला आहे. म्हणजे बालकाचं जे वय असेल, शारीरिक वय, हा ते निकष मांडण्यात आलेला आहे. तर डॉक्टर अर्नेस्ट जोन्स यांनी काय आहे की विकासाच्या अवस्थांचा ब भरपूर का वेळ किंवा दीर्घकाळ असं संशोधन केलेलं आहे बालकाच्या विकासाच्या अवस्थांवरती. तर बालकाच्या ज्या विकासाच्या अवस्था आहे, ठीक आहे, तर बालकाच्या विकासाच्या अवस्थांमध्ये आपल्याला बघायचं आहे बालकाच्या विकासाच्या जन्मपूर्व अवस्था व जन्मोत्तर अवस्था. तर जन्मपूर्व अवस्था, जन्मपूर्व अवस्थेमध्ये आपल्याला बघायचं आहे की पहिली अवस्था जन्मपूर्व अवस्थेतली बालकाच्या विकासाची जनन अवस्था. जनन अवस्थेचा कालावधी आहे दोन आठवडे ते जन्म ते दोन आठवडे. दुसरी अवस्था आहे जन्मपूर्व अवस्थेची गर्भावस्था. गर्भावस्थेचा कालावधी असतो दोन आठवडे ते दहा आठवडे. त्यानंतर जन्मपूर्व अवस्थेची तिसरी जी अवस्था आहे बालकाच्या विकासाची, तिचा कालावधी असतो दहा आठवडे ते जन्मापर्यंत. आणि चौथी जी बालविकासाची जन्मपूर्व अवस्थेची जी अवस्था आहे तिचं नाव आहे अर्भक अवस्था. तिचा कालावधी असतो जन्मानंतर एक महिन्यापर्यंत. त्यानंतर जन्मोत्तर अवस्था, बालविकासाच्या जन्मोत्तर अवस्था. बालविकासाच्या जन्मोत्तर अवस्थेमध्ये आपल्याला बघायचं आहे पहिली अवस्था शैशव अवस्था. आता शैशव अवस्थेचा कालावधी असतो जन्मापासून ते पाच वर्षापर्यंत. ही शैशव अवस्थेचे दोन टप्पे पडतात. पहिली अवस्था असते बालकाच्या जन्मानंतरची, ही पहिली अवस्था आहे. बालकाच्या जन्मानंतरच्या पहिल्या पाच वर्षापर्यंतची ही पहिली अवस्था आहे जन्मोत्तर अवस्थेतली. आणि शैशव अवस्थेचे दोन टप्पे पडतात. पहिले पहिला टप्पा आहे जन्मापासून ते दोन वर्षापर्यंतचा आणि याला काय म्हणतात पूर्व शैशव अवस्था. आणि दुसरा टप्पा आहे उत्तर शैशव अवस्था. याचा कालावधी आहे उत्तर शैशव अवस्थेचा तीन वर्ष ते पाच वर्षापर्यंतचा कालावधी आहे. त्यानंतर आपला ज बालकाच्या विकासाच्या जन्मोत्तर अवस्थेतील पुढची अवस्था बघायची किशोर अवस्था. किशोर अवस्था किशोर अवस्थेत किंवा बाल अवस्था. तर किशोर अवस्था किंवा बाल अवस्थेचा कालावधी आहे सहा वर्ष ते बारा वर्ष. आणि ही जी किशोर अवस्था हिचे देखील काही दोन टप्पे पडतात. पहिला टप्पा आहे पूर्व किशोर अवस्था, तिचा कालावधी आहे सहा वर्ष ते नऊ वर्ष. आणि दुसरा टप्पा आहे उत्तर किशोर अवस्था, तिचा कालावधी आहे नऊ वर्ष ते बारा वर्ष. आणि या ज्या किशोर अवस्था आहे या किशोर अवस्थेमध्ये काय होत असतं की बालकांची वाढ काय होते, शारीरिक वाढ काय होते, थांबते आणि परिपक्वतेने काय होतं, बालके वेगवेगळी कौशल्य काय करू लागतात, आत्मसात करू लागतात. हां, याच्यामध्ये जसं की काय चित्र काढणे, खेळणे, वाचन करणे, लेखन करणे हा इत्यादी कौशल्य काय बालक या अवस्थेमध्ये काय आत्मसात करू लागतात. आणि या अवस्थेमध्ये बालकांची जिज्ञासावृत्ती खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेली असते. ते काय करतात, शिक्षकांना, बालकां पालकांना, त्यांना जो कोणी व्यक्ती भेटेल त्याला ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांचं समाधान करणं हे शिक्षकाचं किंवा पालकाचं किंवा समाजातील प्रत्येक व्यक्तीचं काय कर्तव्य त्यांनी मानलं पाहिजे आणि त्यांच्या प्रश्नांना योग्य अशी उत्तरं दिली पाहिजे, जेणेकरून काय त्यांचा चांगला विकास घडवून येईल. आता जन्मोत्तर अवस्थेतली तिसरी चौथी हा चौ तिसरी अवस्था आहे कुमार अवस्था. कुमार अवस्थेचा कालावधी आहे तेरा वर्ष ते एकोणीस वर्ष. तेरा वर्ष ते एकोणीस वर्ष या कालावधीत असते कुमार अवस्था. आणि कुमार अवस्थेमध्ये देखील काय आहे की दोन टप्पे पडतात. पहिला टप्पा आहे पूर्वकुमार अवस्था. पूर्वकुमार अवस्था असते तेरा ते पंधरा वर्ष आणि दुसरा टप्पा आहे उत्तर कुमार अवस्था. हिचा कालावधी आहे सोळा वर्ष ते एकोणीस वर्ष. आणि ह्या ज्या कालखंडामध्ये काय होत असतं कुमार अवस्थेमध्ये की कुमारांचा काय होतं, तो शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास काय होत असतो, झपाट्याने होत असतो. आणि ह्या झपाट्याने होणाऱ्या विकासामुळे काय होत असतं की कुमारांना समायोजन साधणं खूप कठीण जातं आणि त्यामुळे हा जो कुमारावस्थेचा जो कालखंड असतो त्याला काय म्हणलं जातं की तणावाचा व वादळाचा कालखंड म्हणलं जातं. आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काय हा एक पुनर्जन्मच आहे असं म्हटलं जातं. आणि त्याच्या पुढची अवस्था आहे जन्मोत्तर अवस्थेत ती बालकांच्या, ती आहे तारुण्य अवस्था. तिचा कालावधी आहे वीस ते चाळीस वर्ष, वीस ते चाळीस वर्ष. त्यानंतर पाचवी अवस्था आहे जन्मोत्तर अवस्थेत ती बालकांच्या विकासाच्या प्रौढ अवस्था. प्रौढ अवस्थेचा कालावधी आहे चाळीस ते साठ वर्ष. आणि सहावी अवस्था आहे जन्मोत्तर अवस्था जी आहे बालकांच्या विकासाची, ती सहावी अवस्था, तिचं कालखंड आहे साठ वर्ष ते मृत्यूपर्यंत. आता आपल्याला बघायचं आहे बालकांच्या विकासातली पहिली अवस्था. हा पहिली अवस्था तिला काय म्हणलं जातं, जन्मपूर्व अवस्था किंवा प्रसूतीपूर्व अवस्था. हा आणि तिचा कालखंड किती आहे, गर्भधारणा ते काय आहे की जन्मापर्यंतचा कालखंड आहे. आणि ही काय आहे की पहिली पायरी असते मानवी आयुष्याची, ही पहिली पायरी असते. आणि या आयुष्य या ही जी अवस्था आहे जन्मपूर्व अवस्था किंवा प्रसूतीपूर्व अवस्था, हिचं वैशिष्ट्य काय सांगता येईल की यामध्ये काय होत असते, गर्भाची अतिशय जलद गतीने वाढ होत असते आणि एका स्त्री बीजापासून काय होत असतं, संपूर्ण मानवी जीवन स्वरूपाला येईपर्यंतचा हा काय असतो, प्रवास असतो. याच्यामध्ये मग ह्या ज्या प्रसूतीपूर्व अवस्था किंवा गर्भधारणा पूर्व ज्या अवस्था आहे त्याचं परत आणखी चार टप्प्यांमध्ये वर्गीकरण केलं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये काय येतं, जनन अवस्था. आता जनन अवस्थेचा कालखंड असतो जन्म ते दोन जन्म ते दोन आठवड्यापर्यंत. त्यानंतर दुसरा असतो गर्भावस्था. गर्भावस्थेचा कालावधी असतो दोन ते दहा आठवड्यापर्यंत. आणि भ्रूण अवस्थेचा कालावधी असतो दहा आठवडे ते जन्मापर्यंत. आणि अर्भक अवस्थेचा कालावधी असतो जन्मानंतर एक महिन्यापर्यंतचा.
आता बघायचं आहे आपल्याला जन्मोत्तर अवस्थेतली जन्मोत्तर अवस्थेतली दुसरी अवस्था. दुसरी अवस्था कोणती आहे? जन्मोत्तर अवस्थेतली दुसरी अवस्था आपल्याला कोणती बघायची आहे? तर दुसरी नाही, पहिलीच अवस्था म्हणता येईल तशी तशी त्यातली जन्मोत्तर अवस्थेतली की शैशव अवस्था आहे. शैशव अवस्था ही जन्मोत्तर अवस्थेतली पहिली अवस्था कोणती आहे? शैशव अवस्था. तर शैशव अवस्थेचा कालखंड आपण बघितलेला आहे की ती जन्मापासून पाच वर्षापर्यंत. पण शैशव अवस्थेमध्ये दोन टप्पे पडतात. पहिला टप्पा कोणता असतो की पूर्व शैशव अवस्था. हां, पहिली पाच वर्षापर्यंतची जी असते ती काय असते? शैशव अवस्था असते. त्याचे दोन टप्पे पडतात. पूर्व शैशव अवस्था, तिचा कालखंड आहे जन्मापासून ते दोन वर्षापर्यंत, आणि दुसरा टप्पा आहे उत्तर शैशव अवस्था, तिचा कालखंड आहे तीन वर्ष ते पाच वर्ष, असा तो कालखंड आहे. आणि ही जी अवस्था आहे शैशव अवस्था किंवा पूर्वबाल्य अवस्था, याच्यामध्ये काय होत असतं की बालक काय असतं? स्वकेंद्रित असतं आणि ते पूर्णपणे कोणावरती? आई वडिलांवरती अवलंबून असतं. आणि या शैशव अवस्थेमध्येच हा जन्म ते पाच वर्षामध्येच काय की बालकांच्या मेंदूचा ऐंशी टक्के विकास होत असतो. आणि म्हणून त्यामुळे काय आहे की या कालावधीमध्ये काय होत असतं की बालक स्वतंत्रपणे जगू लागतं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे क्रियाशील जिज्ञासू वृत्ती, शोधवृत्ती दर्शवणारे काय होतात, कौशल्य त्यामध्ये काय होत असतात, विकसित होत असतात. आणि ही जी अवस्था आहे शैशव अवस्था किंवा पूर्व पूर्वबाल्य अवस्था, या अवस्थेमध्ये काय होत असतं की एक दृष्टीने काय पूर्वशालेय अवस्था देखील म्हण म्हणलं जातं याला. आणि या अवस्थेमध्ये काय आहे की शालापूर्व काय आहे की वेगवेगळे काय त्याला वात अध्ययनविषयक वातावरण आणि परिस्थिती काय झाली पाहिजे, उपलब्ध झाली पाहिजे. आणि ती जर व्यवस्थित उपलब्ध झाली तर काय आहे की त्या बालकाचा निकोप असा बुद्धिमत्तेचा चांगला असा विकास घडत घडून येईल. आणि या बालकांना काय भेटलं पाहिजे? मेंदू आधारित शिक्षण भेटणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे शैशव अवस्था किंवा बाल्यावस्थेतली जी पहिली अवस्था आहे जन्मोत्तर अवस्था, हा शैशव अवस्था किंवा बाल बाल्यावस्था, तिची वैशिष्ट्य बघायची. तर काय आहे की बालकाच्या जन्मानंतरची शैशव अवस्था किंवा बाल्यावस्था ही काय आहे की पहिलीच अवस्था आहे. आणि शैशव अवस्था किंवा बाल्यावस्थेचा कालावधी किती असतो? जन्मापासून ते पाच वर्षापर्यंत. आणि शैशव अवस्थेचे काय आहे की दोन टप्पे पडतात. अगोदर सांगितल्याप्रमाणे पहिला टप्पा असतो पूर्व शैशव अवस्था, जो दोन वर्षापर्यंत असतो जन्मापासून, आणि दुसरा टप्पा आहे उत्तर शैशव अवस्था, ज्याचा काळ असतो तीन वर्ष ते पाच वर्षापर्यंत, असे दोन टप्पे पडतात. आणि ही जी शैशव अवस्था या अवस्थेमध्ये काय आहे की बालक काय असतं, स्वकेंद्रित असतं आणि ते पूर्णपणे काय असतं, आपल्या आईवडिलांवरती काय असतं, अवलंबून असतं. आणि ही जी शैशव अवस्था आहे या अवस्थेमध्ये बालकाचा जो मेंदू असतो त्याचा की किती ऐंशी टक्के विकास पूर्ण होत असतो. म्हणून या काळात काय बालकाला अध्ययनविषयक वातावरण परिस्थिती उपलब्ध होणं फार गरजेचं असतं. जितकी चांगली अध्ययनविषयक वातावरण आणि परिस्थिती उपलब्ध होईल तेवढ्या त्या बालकाचा निकोप बौद्धिक, सामाजिक आणि इतर कारक कौशल्यांचा विकास घडवून येईल.
आणि त्यामुळे काय की या कालावधीमध्ये किंवा शैशवावस्थेमध्ये काय की बालकाला मेंदू आधारित शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि तीन ते पाच वयोगटातील जे मुलं आहेत ते ते काय करतात, बडबड गीते आणि शब्दांचा वापर करतात. म्हणून तीन ते पाच वर्ष कालावधीतील बालकांना आपण काय अंगणवाडी, खेळवाडी, बालवाडी किंवा नर्सरी वर्गात टाकतो, जिथे जेणेकरून काय होईल की त्यांना त्यांच्या शब्दांचा जास्तीत जास्त वापर करता येईल आणि बडबड गीते गाता येतील. आणि या शैशवावस्थेतील मुलांना काय की दंतकथा, परिकथा, कार्टून अधिक आवडत असतात. हा या काळातील या काळात काय की जी शैशवावस्थेतील जी बालकं आहे, हा उत्तर शैशवावस्थेतील तीन ते पाच वयोगटातील जी बालकं आहे त्यांच्यासाठी काय पालकांनी काय की जागरूक राहून योग्य शिक्षण देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणेकरून काय त्यांचा भा भाषिक, शा मानसिक, हा इतर कारक कौशल्यांचा जो काही विकास आहे, शारीरिक कौशल्य त्यांचा चांगल्या प्रकारे काय होईल, विकास घडून येईल आणि त्यांना विकासाच्या अधिकाधिक संधी मिळतील. आता पुढची अवस्था बघायची आपल्याला जन्मोत्तर अवस्थेतली किशोर अवस्था किंवा उत्तर बाल्य अवस्था. हिचा कालावधी आहे सहा ते बारा वर्ष, सहा ते बारा वर्ष. तर बाल्यवर्ष कालावधी किती, सहा ते बारा वर्ष. आणि या ज्या का कालावधीत काय होत असतं या किशोरावस्थेत किंवा बाल्यावस्थेत, तर ही जी किशोरावस्था आहे किंवा बाल्यावस्था ही काय आहे की जन्मोत्तर अवस्थेतली काय आहे की दुसरी अवस्था आहे किंवा दुसरी पायरी आहे. आणि हिचे देखील काय आहे की दोन टप्पे पडतात. पहिला टप्पा कोणता आहे की उत्तर किशोर अवस्था, उत्तर पूर्व कि पूर्व किशोर अवस्था, जिचा कालावधी किती आहे, सहा ते बारा वर्ष. आणि दुसरा जो आहे तो काय आहे की उत्तर किशोर अवस्था, पहिला कालावधी आहे की पूर्व किशोर अवस्था सहा ते नऊ वर्ष आणि दुसरा कालावधी आहे की उत्तर किशोर अवस्था, तिचा कालावधी किती आहे, नऊ ते बारा वर्ष. असे दोन टप्पे या किशोर अवस्थेचे पडतात. पहिला कालावधी कोणता, पूर्व किशोर अवस्था सहा ते नऊ वर्ष आणि दुसरा कालावधी आहे नऊ ते बारा वर्ष उत्तर किशोर अवस्था. आणि या किशोर अवस्थेमध्ये काय होत असतं की मुलांची काय होत असते, शारीरिक वाढ थांबते, हां, आणि पर परिपक्वतेने काय होत असतं की ते वेगवेगळे कौशल्य आत्मसात करू लागतात. म्हणून या कालावधीस काय म्हणलं जातं, वाढ व दृढीकरणाचा काळ असं देखील म्हणलं जातं. आता या किशोरावस्थेत किंवा उत्तर बाल्यावस्थेत काय मुलं काय करतात की वेगवेगळे काय की शालेय शिक्षणातली वेगवेगळे कारक कौशल्य काय करू लागतात, आत्मसात करू लागतात. जसे की काय की भाषा बोलणे, हा वाचन, अंकगणित, लेखन, वेगवेगळे खेळ खेळणे, सामाजिकरणाचे वेगवेगळे नियम पाळणे, या गोष्टी ते या उत्तर बाल्यावस्थेत किंवा उत्तर किशोर अवस्थेमध्ये करू लागतात. आता किशोर अवस्थेची आपल्याला वैशिष्ट्य पाहिजे तर जन्मोत्तर अवस्थेतील ही काय किशोर अवस्था दुसरी अवस्था आहे किंवा दुसरा टप्पा आहे. आणि किशोर अवस्थेचे काय आहे की कालावधी जो आहे तो किती? सहा ते बारा वर्ष असतो. आणि या किशोर अवस्थेचे काय आहे की दोन टप्पे पडतात. पहिला टप्पा आहे पूर्व किशोर अवस्था सहा ते नऊ वर्ष आणि दुसरा टप्पा आहे उत्तर किशोर अवस्था नऊ ते बारा वर्ष. हा किशोर अवस्थेतील मुलांना काय आहे की विविध कौशल्य प्राप्त होतात. कोणते कौशल्य प्राप्त होतात मग त्यांना? वाचन, लेखन, हा गायन, चित्र काढणे, त्यानंतर वेगवेगळे सामाजिक नियम पाळणे इत्यादी. हा ही मुले काय करतात मग त्यात मग्न असतात. आणि नवव्या वर्षानंतर काय होतं, या मुलांची अवधान कक्षा खूप वाढते आणि या मुलांमध्ये जिज्ञासू वृत्तीचा अधिकाधिक विकास होत जातो आणि त्यांची जिज्ञासू वृत्तीने ते काय करतात, पालकांना, आपल्या शिक्षकांना किंवा त्यांना जो कोणी विचारेल त्याला वेगवेगळे प्रश्न विचारायला लागतात आणि त्या प्रश्नांची आपण सुयोग्य अशी उत्तरं देणं गरजेचं आहे, जेणेकरून बालकांचा निकोप आणि चांगला सामाजिक विकास घडवून येईल, सामाजिक आणि बौद्धिक विकास घडून येईल. आणि ही जी किशोर अवस्था, या अवस्थेमध्ये काय आहे की बालकांची वाढ थांबून काय होते, परिपक्वतेने कौशल्य त्यांना आत्मसात होऊ लागतात. त्यामुळे या कालावधीला काय वाढ व दृढीकरणाचा काळ असं देखील म्हणलं जातं. आणि किशोरवृत्तीमधील मुले काय, किशोर वयातील मुले काय की संघवृत्तीने राहणं अधिक पसंत करतात, गटागटाने राहणं, त्यांचे गट तयार होतात. आणि किशोर जे किशोर अवस्थेतील जी मुलं आहेत हा त्यांना काय की ते गटागटाने राहतात आणि ते मुले आणि मुली असा भेद न करता काय की वेगवेगळे खेळ एकत्रपणे खेळतात. तसेच किशोर जे असतात, किशोर मुले किंवा बालके, ते काय की मैत्री करताना जात, धर्म, गरीब, श्रीमंत असा भेदभाव ते कधीही करत नाहीत. ते असा भेदभाव न करता एकमेकांशी मैत्री करत असतात आपल्या समवयीन बालकांशी. आणि शाळेत ही बालके काय की वेगवेगळे खेळ खेळतात, त्यांना वेगवेगळे खेळ खेळण्याचं वातावरण निर्माण करून देणं शिक्षकांचं कर्तव्य आहे. जसं की काय की वेगवेगळे खेळ, चित्रकला, नाटक, संगीत, सहल, हा सांघिक वृत्तीचे वेगवेगळे खेळ, या सगळ्या गोष्टी काय आहे की त्यांना तसं वातावरण निर्माण करून दिलं पाहिजे, जेणेकरून काय त्यांचा निकोप असा सर्वांगाने विकास घडवून येईल. आणि ह्या वयातील जी मुले असतात, किशोरवयीन मुले, त्यांच्यावर काय असतो, शिक्षकाच्या वर्तनाचा काय होत असतो, प्रभाव पडत असतो. ते आपल्या शिक्षकाला आपला आयडल किंवा आदर्श मानत असतात. म्हणून शिक्षकांना काय केलं पाहिजे की आपलं जे चारित्र्य आहे ते नैतिकदृष्ट्या चांगलं ठेवलं पाहिजे. कारण शिक्षक शिक्षकाला ते काय आहे की या किशोरवयीन मुलं मुलं काय मानत असतात, आपला आदर्श मानत असतात आणि त्यांचं ते अनुकरण करत असतात. आणि शिक्षकाने या वयातील मुलांना काय की अध्ययन अनुभव देताना काय कृतिशील अध्ययनावर अधिकाधिक भर द्यावा, वेगवेगळे कृतिशील उपक्रम त्याने तयार करावे, जेणेकरून ते काय आहे की जास्तीत जास्त कृतिशील अध्ययनातून अध्ययनातून काय होतील, जास्तीत जास्त शिकतील. तर पुढची अवस्था बघायची आपल्याला बालकांच्या विकासाची, जी की चौथी अवस्था आहे कुमार अवस्था किंवा कौमार्य अवस्था. हिचा कालावधी आहे बारा ते एकोणीस वर्ष. आणि कुमार जी अवस्था आहे हा ही बाल बाल्यावस्था व प्रौढ अवस्था या दोन्हीमधील दुवा आहे. कुमार अवस्था काय, बाल्यावस्था व प्रौढ अवस्था काय यामधील काय दुवा आहे. आणि या अवस्थेची सुरुवात काय पूर्व किशोर अवस्थेत होते.
आणि बालकाला लैंगिक परि परिपक्वतेकडे घेऊन जाते. स्वचा शोध घेण्यास या अवस्थेत काय होतं, सुरुवात होत असते कुमार अवस्थेमध्ये. विचार अधिक तर्कशुद्ध आणि अमूर्त असतात या कुमार अवस्थेमध्ये. समवयस्क गटाचा काय त्यांच्यावर प्रभाव पडत असतो. कुमार अवस्थेमध्ये स्वतःच्या कारकिर्दीच्या आणि कामाचे क्षेत्र देखील काय ती मुलं ठरवत असतात. तर कुमार अवस्थेचं देखील काय आहे की ही जी किती अवस्था आहे बालकांच्या विकासातील जन्मोत्तर अवस्थेतील चौथी अवस्था आहे. आणि कुमार अवस्थेचा कालावधी देखील काय आहे की दोन टप्प्यामध्ये विभागलेला आहे. पहिली अवस्था काय आहे पूर्व कुमार अवस्था, तिचा कालावधी आहे तेरा ते एकोणीस वर्ष. आणि दुसरी आहे उत्तर कुमार अवस्था, तिचा कालावधी आहे ते सॉरी पहिला पहिला जो कालावधी आहे पूर्व कुमार अवस्थेचा तिचा कालावधी आहे तेरा ते पंधरा वर्ष. आणि दुसरा जो कालावधी आहे उत्तर कुमार अवस्था, तिचा कालावधी आहे सोळा ते एकोणीस वर्ष. असे त्याचे काय दोन टप्पे पडतात कुमार अवस्थेचे. आणि कुमार अवस्थेमध्ये काय आहे की बालकांचा शारीरिक, मानसिक, भावनिक विकास काय होत असतो, झपाट्याने होत असतो. त्यामुळे काय होतं, कुमारांना काय होतं की समायोजन करणं काय होतं तर कठीण जात असतं. आणि हा जो झपाट्याने होणारा जो काही विकास आहे शारीरिक, मानसिक, भावनिक, हा हा जो बालकांचा झपाट्याने विकास होणार आहे त्यामुळे काय होत जातं की त्यांना समायोजन समायोजन करणं कठीण जातं. आणि म्हणूनच या कालखंडाला काय म्हणलं जातं, तणावाचा व काय की वादळाचा कालखंड असं देखील म्हणलं जातं. आणि हा जो कालखंड आहे कुमारावस्था, हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काय एक पुनर्जन्मच आहे असं म्हणलं जात असतं. आता कुमार अवस्थेची आपल्याला काही वैशिष्ट्य पाहिजे तर काय की कुमार अवस्थेला काय कुमार अवस्था किंवा कौमार्य अवस्था व पौगंड अवस्था असेही म्हणलं जातं. आणि कुमार अवस्थेचा जो काल कालखंड आहे तो किती तेरा ते एकोणीस वर्षे असून कुमार अवस्थेचे काय की दोन टप्प्यात वर्गीकरण केलं जातं. पूर्व कुमार अवस्था तेरा ते पंधरा वर्षे व उत्तर कुमार अवस्था सोळा ते एकोणीस वर्षे असं ते विभाजन आहे. आणि कुमार अवस्थेमध्ये काय की शारीरिक, मानसिक व भावनिक विकास झपाट्याने होतो व कुमारांना काय होतं समायोजन करणं त्यामुळे अतिशय कठीण जातं. आणि त्यामुळेच काय की या कालखंडाला काय ताणतणाव व वादळाचा कालखंड देखील म्हणून ओळखलं जातं. आणि यामुळे काय होत जातं की हा जो कालखंड आहे हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काय आहे की एक पुनर्जन्म म्हणून देखील ओळखला जातो. कुमार अवस्थेतील मुले परस्परांकडे आकर्षले जातात, त्यातच वास्तविक परिस्थिती, आदर्श मूल्य यांचेही दडपण त्यांना जाणवते. आणि कुमार अवस्थेतील जे मुले मुली असतात ते काय आहे की एकमेकांकडे काय होत जातात, आकर्षले जातात. आणि त्याच परिस्थितीत आणखी काय की वास्तविक परिस्थिती काय, आदर्श मूल्य काय यांचं दडपण त्यांना जाणवतं. ठीक आहे. कुमार अवस्थेत काय झालेलं असतं आणखी की विचारशक्तीचा काय विकास अधिक झालेला असतो. कुमार अवस्थेत विचार चांगलं वाईट काय आहे, आपल्यासाठी योग्य काय आहे, काय अयोग्य आहे याचा बऱ्यापैकी विकास झालेला असतो. म्हणजे विचारशक्तीचा चांगला विकास झालेला असतो.
आणि त्या विचारशक्तीचा विचार चांगला झालेला असल्यामुळेच काय आहे की अमूर्त विचार करणं, तर्क अनुमान कुमारांना चांगलं जमतं. म्हणजे एखादी अमूर्त कल्पना नाही का की जी प्रत्यक्षात नाही तिच्याविषयी काय आहे की अनुमान करणं किंवा तर्क करणं या कुमारांना चांगलं जमतं. आणि कुमार अवस्थेतील मुला मुलींचे काय होत असतात, स्वतंत्र गट पडलेले असतात, ते फारसे काही एकत्र खेळत नाहीत. जसं की काय होतं, याच्या अगोदरची अवस्था जी आपली कोणती अवस्था होती, किशोर अवस्था किंवा बाल्यावस्था आपण म्हणू त्याला. त्याच्यामध्ये काय होतं की मुले मुली एकत्र खेळत होती है ना, ते बिलकुल त्यामध्ये संकोच पाळत नव्हती. परंतु या कुमार अवस्थेमध्ये काय होतं की मुले मुली एकत्र खेळताना फारसे जाणवत नाहीत. आणि कुमार आपल्या आवडत्या नामांकित व्यक्तीचे काय होतात, पूजक बनलेले असतात किंवा बनलेले जातात. आता कुमार अवस्थेतील जी असतात बालके ते काय करतात की ना की त्यांची एखादी आवडती नामांकित व्यक्ती असते, मग कोणता फिल्म स्टार असेल, कोणता एखादा नेता असेल है ना, एखादा क्रिकेट खेळाडू असेल, याच्यामुळे काय होतं की त्यांचे ते पूजक बनतात, त्यांना ते आपला आदर्श मानतात. कुमार अवस्थेतील विविध बदलांमुळे विद्यार्थी गोंधळलेले असतात, त्यामुळे शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केले. आणि कुमार अवस्थेत वेगवेगळे बदल होत असतात कुमारांमध्ये, शारीरिक असतील, मानसिक असतील, भावनिक असतील. या सगळ्या बदलांमुळे काय होतात, ते कुमार जी बालके असतात ती काय होतात, गोंधळतात. आणि त्यामुळे काय आहे की शिक्षकांनी त्यांना योग्य असं त्या संदर्भात मार्गदर्शन केलं पाहिजे. विषमलिंगी व्यक्तीविषयीचे आकर्षण नैसर्गिक असल्याचे सांगावे. आणि हे जे या काळात काय होतं, कुमारांचं विषमलिंगी व्यक्तींकडे, हा मुलांचं मुलींकडे, मुलीं या पद्धतीने काय होत असतं, म्हणजे विषमलिंगी व्यक्तींकडे काय होतं, आकर्षण नैसर्गिकपणे जाणवतं आणि ते नैसर्गिक सा काय की नैसर्गिक असल्याचं सांगितलं पाहिजे. त्याविषयी मार्गदर्शन शिक्षकांनी केलं पाहिजे. त्यासाठी मूल्य शिक्षणाचे धडे घेऊन किंवा पाठ घेऊन त्यांना व्यवस्थित असं मार्गदर्शन मुला आणि मुलींना या वयातील केलं गेलं पाहिजे. आणि ही जी विषमलिंगी व्यक्तींविषयी जे आकर्षण आहे त्यातून काय होत असतं, कामवासना निर्माण होत असते है ना. आणि हे कामवासनेचं जे उदात्तीकरण आहे किंवा ही जी शक्ती आहे ती कुठे वापरली पाहिजे, वापरण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. कला, क्रीडा, संगीत, नाट्य, शिक साहित्य या क्षेत्रात काय आहे की अभिनव कामगिरी करण्यासाठी या शक्तीचं काय केलं पाहिजे, परावर्तन केलं गेलं पाहिजे व त्यासाठी मार्गदर्शन शिक्षकांकडून केलं जाणं गरजेचं आहे. तर लैंगिक शिक्षणाची माहिती सांगून वाईट मार्गापासून परावृत्त केलं पाहिजे. तर या वयात मागे सांगितलं मूल्य शिक्षणाचे किंवा लैंगिक शिक्षणाचे व्यवस्थित पाठ किंवा त्याची माहिती देण्याची सुविधा करून काय की त्यांना या वाईट मार्गापासून परावृत्त केलं पाहिजे. आणि मुला मुलींना सहशिक्षण दिलं जावं आणि कुमारांना आपली मते मांडण्याची संधी दिली जावी. तर काय आहे की आणि या कुमारांना काय आहे की मुलं आणि मुली यांना सोबतच शिक्षण दिलं गेलं पाहिजे एकत्रपणे, कारण त्यांना पुढे जाऊन समाजात मुलं आणि मुली किंवा स्त्री आणि पुरुषांना एकत्रच राहायचं या समाजात पुढे जाऊन, म्हणून काय आहे की त्यांना सहशिक्षणच दिलं जावं सुरुवातीपासूनच. आणि कुमारांना काय आहे की मग हे जे मुलं किंवा मुली असतील यांना काय आहे की आपापली मते मांडण्याची योग्य अशी संधी दिली पाहिजे. आता आपल्याला पाहायचं आहे जन्मोत्तर अवस्थेतील पुढची अवस्था तारुण्य अवस्था किंवा प्रौढ अवस्था. तारुण्य अवस्था किंवा प्रौढ अवस्था हिचा कालावधी किती आहे? हिचा कालावधी आहे वीस वर्ष ते चाळीस वर्ष. आता तारुण्य जीवनामध्ये काय महत्त्वाचे बदल घडत असतात. निवडलेल्या कारकीर्द क्षेत्रात काय स्थिरावणे, कुटुंब निर्मिती आणि सामाजिक आयुष्य हे दीर्घकालीन ध्येय असतात. महत्त्वाचे ध्येय म्हणजे व्यवसाय स्थिरावणे व घनिष्ठ नाते संबंधात जाणे. या वयातील आयुष्य तणावपूर्ण असते पण जोडीला आनंद देणारे असते. तर काय आहे की तारुण्य अवस्था ही जी आहे जन्मोत्तर अवस्थेची कितवी अवस्था आहे? चौथी अवस्था. या अवस्थेचा कालावधी वीस ते चाळीस वर्ष. या अवस्थेमध्ये काय असतं की जीवनामध्ये महत्त्वाचे बदल घडून येत असतात तारुण्य अवस्थेमध्ये. हा काहीतरी प्रत्येक व्यक्तीने काही काहीतरी ध्येय ठरवलेलं असतं आणि त्या क्षेत्रात किंवा त्या ध्येयासाठी काय की तो काम करत असतो आणि त्या क्षेत्रात त्याला स्थिर व्हायचं असतं. आणि पुढे स्थिर होऊन काय की कुटुंब निर्मिती, त्यानंतर काय की सामाजिक आयुष्य, हा हे काय दीर्घकालीन ध्येय त्याच्याकडे असतात. आणि ते ध्येय काय आहे की समोर ठेवून काय की ते महत्त्वाच्या व्यवसायात तो काय करत असतो, शिरत असतो. आणि काय की घनिष्ठ असे नातेसंबंध निर्माण होत असतात या वयामध्ये. या वयामध्ये वैवाहिक जीवनाला सुरुवात होत असते. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या काय की त्या व्यक्तीवरती येत असतात. म्हणून काय आहे की या वयातील जे आयुष्य असतं ते तणावपूर्ण असतं, परंतु काय की सोबत काय की वेगवेगळे काय की जबाबदाऱ्या पार पाडून आणि त्यातून काय की सोबत नवीन जीवनाला सुरुवात झालेली असते. तर त्यामुळे काय की आनंद देणारही हे जीवन असतं तारुण्यावस्थेचं किंवा प्रौढावस्थेचं. आता आपल्याला बघायचं आहे पुढचा जन्मोत्तर अवस्थेतील पुढचा टप्पा, तो आहे प्रौढ अवस्था किंवा मध्य प्रौढ अवस्था देखील आपण त्याला म्हणू शकतो. आणि त्याचा कालावधी आहे चाळीस ते साठ वर्ष. आता हा कालावधी काय आहे की स्थिरावण्याचा कालावधी आहे. हा मध्य प्रौढ अवस्थेमध्ये काय होत असतं की काय मिळवलं काय गमावलं याचं मूल्यमापन काय करत असतात व्यक्ती करायला लागत असतात. आणि शिक्षण, लग्न अशा का कारणांनी मुले कदाचित दूर गेलेली असतात या कालावधीमध्ये. हा जो मध्य प्रौढ अवस्थेचा कालावधी असतो याच्यामध्ये काय आहे की शिक्षण किंवा त्या मुल त्याच्या अपत्यांचे मुलांचे लग्न झालेले असते, त्यामुळे ते काय झालेले असतात असं त्याच्यापासून काय गेलेले असतात, त्या व्यक्तींपासून दूर गेलेले असतात. आणि हा जो कालावधी असतो चाळीस चाळीस ते साठ वर्षाचा, त्यामुळे काय म्हणतात या कालावधीला काय आहे की रिकामे घरटे किंवा एम्प्टी नेस्ट असे म्हणले जाते.
आणि मुले जरी दूर झाली तरी काय आहे की त्या मुलांना काय मार्गदर्शनाची अवस्था काय म्हणले आवश्यकता असते किंवा अपेक्षा असते. आणि ही जी अव अवस्था असते किंवा या अवस्थेचा जो शेवट असतो तो काय असतो, निवृत्तीचा काळ असतो. आणि त्यामुळे काय असतं की या अवस्थेमध्ये काय सामाजिक कामात मन गुंतवून समाजाचं ऋण फेडलं जातं या अवस्थेमध्ये. या अवस्थेमध्ये एकदा माणूस प्रौढ अवस्थेत गेला की तो काय करत असतो, घरापासून थोडासा लांबच झालेला असतो, कारण मुलांचे लग्न झालेले असते किंवा मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेले असतात. मग थोडंसं काय की एकटं एकटं वाटायला लागलं लागतं, थोडंसं रिकामं वाटायला लागतं. आणि मग काय होतं की माणूस काय करतो, या अवस्थेमध्ये काय करतो, सामाजिक कामांमध्ये स्वतःला गुंतवून घेतो, कोण अध्यात्माकडे वळतं त्यामध्ये स्वतःला गुंतवतो. या पद्धतीने काय करत असतो की व्यक्ती त्याचं आयुष्य या अवस्थेमध्ये घालवत असतो. आता पुढची आपल्याला विकासाची अवस्था बघायची, उत्तर प्रौढ अवस्था किंवा वृद्धावस्था. पुढची अवस्था कोणती, उत्तर प्रौढ अवस्था किंवा वृद्धावस्था. हिचा कालावधी आहे साठ वर्ष ते मृत्यूपर्यंत. आता या उत्तर प्रौढ अवस्था किंवा वृद्धावस्थेमध्ये काय होतं की शारीरिक क्रियाशीलता खूपच कमी झालेली असते, कारण काय असतं साठ वर्षानंतरचं ते वय असतं आणि काय प्रकृतीच्या वेगवेगळ्या काय तक्रारी सुरू झालेल्या असतात आणि रिटायरमेंट झालेली असते, कामा म्हणजे नोकरीवर कोणी ठेवत नाही या साठ वर्षानंतरच्या वयातील माणसाला. त्याच्यामुळे काय झालेलं असतं, उत्पन्न कमी झालेलं असतं आणि जोडीदार किंवा मित्र जवळचे यांचं काय झालेलं असतं, निधन झालेलं असतं किंवा ते मृत्यू झालेले असतात. म्हणून या वयात काय खूप एकटं एकटं वाटत असतं आणि शरीराच्या वेगवेगळ्या तक्रारी सुरू झालेल्या असतात त्या, आणि उत्पन्नसुद्धा कमी झालेलं असतं. म्हणून काय आणि शरीराची क्रियाशीलता खूप कमी झालेली असते. म्हणून काय की या वयात माणसाला खूप नैराश्य वाटत असतं, निराश वाटत असतं, तो पूर्णपणे थकलेला असतो या वयामध्ये. काही लोक या वयामध्ये पुन्हा एकदा काय की नव्याने काहीतरी स्वतःला गुंतवून घेतात आणि नव्याने काहीतरी सुरुवात करतात. हा त्यावेळी चांगला मार्ग आहे. तर आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र महाटेट लेक्चर सिरीजचं सहावा चॅप्टर बघितलेलं, सहावा सहावं लेक्चर बघितलं. लेक्चर कसं वाटलं, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना लाईक करा, लाईक करायला सांगा, शेअर करा आणि चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच नवीन नवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी त्यातून प्रेरणा मिळत जाईल. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बालविकास मानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा बालविकास यातील विकासाच्या विविध अवस्थांमधील भाग दोन बघणार आहोत. धन्यवाद.